नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी सुवर्णा समाधान पवार, राहणार बाबुळगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. माझी प्रमुख पीक केळी आहे आणि ऊसाची पण शेती आम्ही करतो. याच्यापूर्वी आम्ही रासायनिक शेती करत होतो, त्याला आता फाटा देण्यासाठी आम्ही जैविक शेतीकडे वळलो आहे. रासायनिक खतामुळे शेती आपली नापीक होत चालली आणि पिकं अशी काही जोमदार येतच नाहीत आहे. म्हणून रासायनिकाला फाट्यासाठी आपल्याला जैविकच वापरणं गरजेचं आहे. जैविक शेतीसाठी आपल्याला गाय महत्त्वाची, देशी गाय, तर ती आम्ही आता घेतली. तिचं शेण, गोमूत्र हे शेतीसाठी फार उपयुक्त आहे. हां, ही पहा, मी आत्ताच घेतली ही गाय आणि ह्या गायपासून मला शेण गोमूत्र अगदी उत्तम प्रकारचं मिळतं आहे आणि हे शेण गोमूत्र मी slary टँकसाठी वापरते. आपल्याला जर शेती उत्तम प्रकारे करायची असेल तर आपल्याकडे देशी एक तरी गाय पाहिजे की जिचा उपयोग शेतीसाठी करू शकू तिच्या ह्या सगळ्या ह्याचा. ह्या गायीमुळे शेतातील रासायनिक खतावर जे अमाप खर्च होतात ते कमी होऊन थोड्या रासायनिक जैविक खतामुळे चांगलं उत्पन्न भेटेल आपल्याला. देशी गाईचं गोमूत्र शेण याच्यापासून slary बनवण्यासाठी मी जिवामृत slary फिल्टर घेतला. मजुरांची कटकट म्हणा किंवा मजूर वेळेवर येत नाहीत आणि वेळेची बचत, आणखीन लवकर आपल्याला वीज नसते टायमिंगला, त्यामुळे त्याच्यावर सगळ्यावर मात करण्यासाठी आणि पटकन आपल्या शेतात आपल्याला लवकर देता येईल जीवामृत, म्हणून मी ही slary टँक घेतला. माझं एक 5 एकर क्षेत्र आहे. मी एकटी एका तासामध्ये ह्या जीवामृत फिल्टरमुळे ड्रीपच्या संचाच्या साह्याने एका 5 एकराला एका तासामध्ये पूर्णपणे जीवामृत देऊ शकते. जर हा फिल्टर नसताच तर मग मला शेतीला खूपच त्रास झाला असता, मजुरांचा म्हणा किंवा वेळेवर त्यांना जे जीवाणू जायला पाहिजे ते गेलेच नसते ना माझ्याकडून, मग रासायनिकाचा वाढता खर्च झाला असता. तर ह्याचा जास्त फायदा म्हणजे जीवामृत पटकन जाऊन आणि पीक छान येतं आहे, त्याच्यासाठी मी हा जीवामृतचा फिल्टर घेतला आहे. मी हे जे दीपज्योतीचे फिल्टर आहेत ते 2-4 लोकांनी जिकडं घेतले त्यांच्याकडे स्वतः मी जाऊन त्याचं कसं कार्य चालतं हे जाऊन पाहिलं मी आणि ते मला आवडलं आणि त्याच्यानंतर मग मी हा फिल्टर बाजारात काय आणखीन भरपूर आहेत पण मला त्याचं कार्य आवडलं म्हणून मी हा दीपज्योतीचा जीवामृत फिल्टर घेतला. हा जीवामृत फिल्टर आहे ना, ह्याचे जे स्टँड आहे ह्याला म्हणा किंवा हे ते आपण मी महिला असून सुद्धा एकटी इकडचं तिकडं नेऊ शकते त्याला. आणि ज्यावेळेस त्यांनी आणून सेटअप लावलं की एका दिवसात मी ते फिल्टर वापरायला चालू म्हणजे slary ला चालूच केलं ते. आणि महिला असले तरी मला काही त्याचा त्रास नाही होत आहे, मी त्याला इकडून तिकडे इझिली नेऊ शकते किंवा यूज करू शकते त्याचा, कुठंही नेऊन त्याला चाकामुळे आपण घेऊन जाऊ शकतो ओढत. जीवामृत निर्मिती करताना मी सुरुवातीला हा टँक 50% भरून घेते. त्याच्यानंतर शेण, गोमूत्र, गूळ आणि बेसन पीठ कालवून ह्याच्यामध्ये ओतून हा टँक पूर्ण भरून घेते आणि त्याच्यानंतर ते ह्याच्या साह्याने पूर्ण असं फिरवून घेते, मिक्स करून घेते ते. हा भरून झाल्याच्या नंतर मी ह्याच्या साह्याने ह्याला असं एक जीव करून घेते. या कंपनीने ह्या टँकसोबत आम्हाला एक ऑक्सिमीटर दिलेला आहे आणि त्या ऑक्सिमीटरच्या साह्याने बघा ह्याच्यामध्ये असे पूर्ण बबल्स येत आहेत.
हे बघा, आता ही टँक भरून मला 4 दिवस झालेत आणि ह्याच्यानंतर आता बघा, ह्याच्यानंतर जीवामृत त्याचं किती छान पद्धती निघतं ते. हे पहा, याच्यातून अशा पद्धतीचं जीवामृत निघतंय. हां, आता हे जे आहे ना, हे खोलल्याच्या नंतर ह्याच्यातून शेण किंवा काही जे राहिलंय ना सगळा चोथा, तो ह्याच्यातून पूर्णपणे बाहेर येईल. आता ह्याच्यामध्ये आतमध्ये जे जाळीमध्ये काही घाण राहिली असेल त्याच्यासाठी आपण बाहेरून पाण्याचा प्रेशर इथून द्यायचा आणि हा वाल असा सरळ केला की ह्याच्यामध्ये बाहेरचं पाणी आतमध्ये जाऊन आणि इथून बाहेर येऊन सगळं पूर्णपणे फिल्टर स्वच्छ होईल. त्या फिल्टरचा जो आकार असा गोलाकार आहे का नाही खालून, तर ह्याच्यामुळं सगळं पूर्णपणे जीवामृत इथं खालच्या साईडला या गोलाकार भागात जमा होऊन वरती असं एकही लिटर शिल्लक राहत नाही आतमध्ये, सगळं आउटलेटला बाहेर येऊन जाता येते तुमच्यासाठी वापरासाठी, पूर्ण वापरासाठी येते. हा फिल्टर वापरल्यामुळे मी खूप समाधानी आहे. शेती म्हणजे शेती करण्यासाठी सोपं आहे हे, त्याच्यामुळे मला खूप बरं वाटतंय की हा फिल्टर आहे. माझ्यासारख्या जर कोणी असे शेतकरी महिला भगिनी असतील तर त्यांनी अवश्य येऊन मला भेट द्या. मी तुमच्या शंकांचं निरसन करेन, टँकविषयी तुम्हाला माहिती सांगेन व तुमचं सगळं म्हणजे काही शंका असतील त्या सगळ्या सॉल्व्ह करेन मी. माझा ॲड्रेस आहे बाबुळगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर आणि रोड टच आहे माझी शेती. कोणी कधी आला तरी तुम्हाला सापडण्यासारखं आहे. धन्यवाद.